शब्दसमूहाबद्दल एक शब्द असा प्रश्न पेपरला येत असतो I B P एसला. बघा, दिलेल्या शब्दसमूहासाठी पर्यायी शब्द निवडा. चांदणे असलेला पंधरवाडा. आता चांदणे असलेला पंधरवाडा, बघा एक महिना असतो ना, एक ते तीस हे तारखा असतात. तर हा जो पहिला पंधरवाडा आहे किंवा दुसरा पंधरवाडा आहे, म्हणजे महिन्याचे दोन भाग असतात, पहिला आणि दुसरा. तर हा पहिला जो पंधरवाडा असतो हा असतो चांदणे असलेला, याला आपण पौर्णिमा म्हणतो. हा अंधारी रात्र असलेला, याला आपण अमावस्या म्हणतो, इकडे अमावस्या येते समजा, ठीक आहे. तर आता हा जो पंधरवाडा आहे याला शुक्ल शुक्ल पक्ष शुक्ल पक्ष म्हटलं जाते. आणि हा जो पंधरवाडा आहे याला कृष्ण पक्ष म्हटलं जाते, कारण पौर्णिमा आहे की नाही आणि कृष्ण काळा आहे, आणि म्हणून कृष्ण पक्ष आणि हा शुक्ल पक्ष. आता हे बेसिक मराठी आहे, हे सर्वांना समजलंच पाहिजे, ठीक आहे ना. त्या ज्योतिषशास्त्रामध्ये जायचं नाही आहे आपल्याला, ते बोगस आहे, चावून चोथा करून फेकून दिलेलं शास्त्र आहे ते, त्याच्यात काही अर्थ नाही आहे. फक्त आपल्याला या ज्या गोष्टी आहे, आपल्या मराठी भाषेला जे शब्द आहे ते समजले पाहिजे, ठीक आहे ना. आणि मग म्हणून वरपक्ष नाही, वधूपक्ष नाही, शुक्ल पक्ष किंवा पितृपक्ष नाही, निरपेक्ष नाही, कृष्ण पक्ष नाही, चांदणे असलेला पंधरवाडा म्हणजेच शुक्ल पक्ष. सूर्योदयापूर्वी देवाला करावयाच्या आरतीला काय म्हणतो? आता बघा, या गोष्टी जनरल नॉलेजच्या, सगळ्या सगळं जनरल नॉलेज आहे. आता जे मुलं लहानपणापासून काकडा आरतीला जात असेल, काकडा आरती, त्यांना माहीत आहे की काकडा आरती कधी पहाटे पाच वाजता होते काकडा आरती, ठीक आहे ना. सहा वाजता किंवा पाच वाजता तुकडोजी महाराजांचं सामुदायिक ध्यान होते, म्हणजे गुरुदेव मंडळाचं सामुदायिक ध्यान होते. काकडा आरतीची वेळ तीच आहे पाच वाजताची. मग महाआरती, पंचारती, त्रिपुरा आरती, शेष आरतीला काही मतलब उरत नाही. सूर्योदयापूर्वी देवाला करायच्या आरतीला काकडा आरती म्हणतात. मग ह्या गोष्टी शिकायच्या नसते, ह्या आपल्याला सहज समजल्या पाहिजे, ह्या आपल्या संस्कृतीतल्या गोष्टी आहे, ठीक आहे ना. अथांग या शब्दासाठी योग्य शब्दसमूह असणारी वाक्यरचना ओळखा. बघा, कंटेंट एकच असतो, तो विचारण्याची पद्धती वेगवेगळी असते. कधी कधी तुम्हाला काय म्हणेल की बा अथांग म्हणजे काय, खाली डिस्क्रिप्शन राहील किंवा वर डिस्क्रिप्शन राहील, त्याच्या खाली एक शब्द ओळखा. शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपण पाहून राहिलो, ठीक आहे ना. बघा, अथांग, अथांग म्हणजे काय? समुद्र कसा असतो? अथांग असतो, त्याचा तळ लागत नाही. किंवा एखाद्याचं नॉलेज, ज्ञान अथांग असते, म्हणजे त्याच्या ज्ञानाचा थांग लागत नाही, तळाचा थांग न लागणे. जिथे तळ संपते तिथे जागा का नाही होते ॲक्च्युली, परंतु तो अर्थ नाही होणार. ज्याला तळ लागत नाही अथांग म्हणजे जिथे तळ संपते ती जागा, ती एका पर्टिक्युलर गोष्टीची होऊन जाईल, समुद्राची होऊन जाईल. पण अथांग या शब्दाचा अर्थ केवळ समुद्राचं पाणी अथांग आहे हेच नाही पकडलं जात, ज्ञान अथांग असते, अनुभव अथांग असतो, ठीक आहे ना. आणि म्हणून मग हे जरी वाटत असलं बरोबर तळ संपते ती जागा, पण ते नाही, ज्याला तळ लागत नाही तो ती जागा, ठीक आहे ना. जिथून तळ सुरू होतो ती जागा हे पण नाही, ज्याला तळ असतो तसा एकदम तळाशी असलेली जागा अशी नाही. बघा आहे सगळं सारखंच, पण त्यामधूनही तुम्हाला एक्झॅक्ट अर्थ काढायचा आहे अथांगचा, ठीक आहे ना. मग यासाठी आपलं वाचन असलं पाहिजे, समजलं पाहिजे आपल्याला, ठीक आहे. हा कोर्स आहे महावितरणसाठी स्पेशल तयार केलेला कोर्स आहे हा. हे टेस्ट सिरीज आहे. ॲक्च्युली कोर्स हा तोच आहे I B P एसचा, टेक्निकलसाठी वेगळं फोल्डर केला आपण. I B P S test series आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्वेश्चन बँक. क्वेश्चन बँकमध्ये दोन हजाराच्या वर प्रश्न आहे, ठीक आहे ना. आणि सराव महत्त्वाचा आहे. बघा तुम्ही आपल्या ABC Educationचे विद्यार्थी असा की आणखी कोणत्या अकॅडमीचे असा, तुमचा कोर्स झालेला असेल की नसेल तो भाग नाही, पण ही जी क्वेश्चन बँक आहे ना, या क्वेश्चन बँकमधून आपण जर सराव केला तर ऑफकोर्स तुम्हाला मी गॅरंटी सांगतो तुम्ही चार ते पाच मार्कांनी लोकांच्या समोर राहाल. समोर राहाल याचा अर्थ काय, चार ते पाच मार्कांनी जर समोर राहाल याचा अर्थ तुम्ही आठ ते दहा हजार विद्यार्थ्यांच्या समोर राहाल, ठीक आहे ना. बाकी तुमच्यावर डिपेंड आहे. आणि हे कसं केलं आपण, एक सुविधा करून दिली. हा जो कोर्स आहे, हा जो कोर्स आहे किंवा मग I B P एसचा जो कोर्स आहे हा, याची फी एक पर्टिक्युलर सहाशे रुपये फी आहे सहा महिन्यांसाठी. परंतु आता एक्झाम चालू असतात, मग मुलांना वाटतं की आपल्याला इतका तर वेळ नाही पाहिजे बुवा, आपल्याला काय आठ दहा दिवस एक महिन्यासाठी पाहिजे कोर्स. मग हा गतिमान कोर्स, तो तो हाच कोर्स आहे, सेम कोर्स आहे, फक्त त्याची फी आपण दोनशे रुपये ठेवली, व्हॅलिडिटी दहा दिवस ठेवली. दहा दिवस अभ्यास करा आणि सराव करा, ठीक आहे ना. चलो, कमळ आणि बेडूक दोघेही चिखलात उत्पन्न झालेले आहे. म्हणजे काय, चिखलात उत्पन्न झालेले म्हणजे बंधू आहे का ते? नाही. समानार्थी पाणचट आहे का? पाणी म्हणजे पाणचट नाही, ते आहे पंकज. पंकज म्हणजे कमळ, चिखलात उमललेलं, ठीक आहे ना, असा अर्थ. जेथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा. आता आपण दूर पाहतो, सपाट प्रदेश असेल, आपण काय म्हणतो, अरे त्या ठिकाणी आपल्याला खूप दूर गेल्यानंतर ही जमीन आणि हे आकाश एका ठिकाणी आलेले दिसते, त्याला आपण क्षितिज असं म्हणतो. क्षितिज जर तुम्हाला हे माहीत नसेल तर मग असा याच्यामध्ये उत्तर येणार नाही, म्हणून सराव गरजेचा असतो किंवा अनुभव तरी गरजेचे असतात, ठीक आहे ना. पहाड नाही, डोंगर नाही, पर्वत नाही किंवा किल्ले नाही.
पवना पवनला बारावीच्या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी ही अपेक्षित पास होण्याची ही अपेक्षा नव्हती. ओके, पवन बारावीची परीक्षा दिली पवनने, पण त्याला पास होईल याचीही गॅरंटी नव्हती, अपेक्षा नव्हती, आणि त्याला ऐंशी टक्के मार्क्स मिळाले. बापरे. या वाक्यरचनेसाठी खालीलपैकी कोणता शब्द योग्य शब्दसमूह वापराल? अपेक्षित, अपेक्षेबाहेर, अपेक्षातील, अनपेक्षित की अपेक्षेतील? सांगा आता. पवनला पस्तीस टक्के मिळेल याची अपेक्षा नव्हती, पण ऐंशी मिळाले, म्हणजे काय झालं? अनपेक्षित रिझल्ट आला. अनपेक्षित, जेव्हा आपण एखादी एखादी गोष्टीची अपेक्षा करतो कोणाकडून तेव्हा ते घडत नाही. आपण काय म्हणतो, बापरे तो अनपेक्षितच आहे, हे तर अनपेक्षित आहे, किंवा अपेक्षा नसते तो आपल्या कमी पडेल, पण तो कमी पडतो बिचारा, त्याला आपण अप अनपेक्षित म्हणतो. अनपेक्षित, जो काम करतो त्याने काम केलं ते अपेक्षितच आहे, पण जो काम करत नाही त्याने काम केलं म्हणजे अनपेक्षित आहे. आणि म्हणून अनपेक्षित शब्द लक्षात ठेवायची. खालील शब्दसमूहासाठी शब्दसमूहाची अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य जोडी. आता बघा, माकडाचा खेळ करणारा मदारी, बरोबर आहे. सापाचा खेळ करणारा गारुडी, आपल्याला माहित आहे काही काही आमदार गारुडी असतात, आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. अस्वलाचा खेळ करणारा कोण? दरवेशी. आता आपल्याला हा शब्द माहित नाही, म्हणजे माहित नाही म्हणजे वाचणाऱ्याला सगळंच माहीत असते, पण जनरली आता कोणी म्हणत नाही ना आपण दरवेशी आला, मदारी आला, असं नाही म्हणत, गारुडी आला म्हणतो आपण. पण हे शब्द पाठ करून घ्यायचे, ठीक आहे ना. जादूगर दाखवा, जादूगर म्हणतो आपण, पण माणसाचा खेळ करणारा अविनाशी हे कोण सांगत तुम्हाला? माणसाचा खेळ देव देव जरी करत असला, तो जरी अविनाशी असला, पण हे असं होणार नाही, तो काही माणसाला खेळवत नाही, ठीक आहे ना. म्हणून हे थोडं नियमाच्या बाहेरचं वाटते आणि म्हणून हा हे हे जोडी अयोग्य आहे, ठीक आहे ना, असा अर्थ. असं बघा ना, मदारी, गारुडी, दरवेशी, जादूगार हे शब्द आहे मराठीमध्ये, अविनाशी पण आहे, याचा अर्थ वेगळा आहे फक्त, पण तो माणसाचा खेळ करणारा नसतो, ठीक आहे ना. दिलेल्या शब्दसमूहासाठी पर्यायी शब्द निवडा. अत्यंत उदार मनुष्य. आता उदार आपण कसं, आपण कोणाला दहा वीस रुपये, पन्नास शंभर रुपये, कोणाला लग्न जोडलं हजार रुपये घ्या, एक दानधर्म करत असतो. किंवा मग आता आपल्या गावात एखादा गरीब असला, त्याला आपण दहा हजार पाच हजार नेऊन दिले पाहिजे, स्वतः आपण कमवत असू तर त्याला उदार म्हटलं जाते. पण अत्यंत उदार, अत्यंत म्हणजे हे घे बा सगळं लुटून घे, तुझ्याकडे काही नाही, माझ्याकडे नाही पाहिजे, हे तू घे, अत्यंत उदार. तो होता कर्णाचा अवतार. कर्णाला कवच कुंडल होते, इथे कवच होते, इथे कुंडल होते, त्याला देऊन टाकले ते, घे तुला तू मागितले हे घेऊन टाक.
कोणी कोणी मागून देत नाही, कोणी कोणी बिना मागितल्यानं देते. त्याला म्हटलं जाते कर्णाचा अवतार. Karna Karna was the right person in wrong party. ठीक आहे ना. असे अनेक अनेक लोक असतात जे आपल्याला वाटते की हा माणूस काँग्रेसमध्ये आहे पण हा बी जे पीत पाहिजे होता, हा माणूस बी जे पीत आहे पण तो काँग्रेसच्या विचारधारेचा आहे, इकडे पाहिजे होता, तो शिवसेनेत आहे पण तो मनसेत पाहिजे होता, असं वाटतं ना आपल्याला. म्हणजेच right person in wrong party. Karna खूप चांगला माणूस होता पण तो संगत कोणाला लागला? दुर्योधनाच्या, मग गेला. असं असते ते. मला लहान भाऊ आहे, तो झोपण्यासाठी खूपच त्रास देतो, पण जेव्हा माझी आई त्याला झोप येण्यासाठी राष्ट्रगीत गाते तेव्हा तो क्षणात झोपी जातो. असं आहे काय? त्याच्या भक्तिगीत गाते काय? नाही. बालगीत गाते काय? नाही. अंगाई गीत गाते. अंगाई गीत महत्वाचं, अंगाई गीत महत्वाचं. गीत गायन स्पर्धा घेते काय? नाही. लवाद या शब्दाचा पुढील अर्थ म्हणजे अर्थ कोणता? लवाद दुसऱ्यावर लादणारा, वादाचे निराकरण करण्यासाठी निवडलेले व्यक्ती किंवा व्यक्ती व्यक्तिसमूह, स्वतःवर लादून घेणारा, स्वतःहून मध्यस्थी करणारा, हा हे होऊ शकते, एकतर्फी विजय निर्णय देणारा. आता बघा मध्यस्थी, लवाद म्हणजे काय होते? तुम्ही ऐकलं असेल बातम्यांमध्ये लवाद, लवादाची स्थापना केली जाते. लवाद म्हणजे काय? लवाद म्हणजे एक व्यक्तीही होते किंवा एक व्यक्ती समूह सुद्धा होऊ शकतो. आता कसं असते, समजा दोन माणसांमध्ये वाद निर्माण झाले, दोन संस्थांमध्ये वाद निर्माण झाले, दोन प्रांतांमध्ये वाद निर्माण झाले, दोन राष्ट्रांमध्ये वाद निर्माण झाले किंवा दोन्ही दोन कोणत्याही घटकामध्ये वाद निर्माण झाले, यासाठी कोर्ट आहे, न्याय न्यायालय आहे. ओके, पण न्यायालयालाच एक वेगळे वेगळा ऑप्शन आहे जो फास्ट तुम्हाला निर्णय देईल, त्याला आपण लवाद असं म्हणतो. लवाद ॲक्च्युली लवाद आणि समस्या निराकरण जो कायदा आहे तो म्हणजे याच्यावर एक एकोणीसशे शहाण्णवचा कायदा सुद्धा आहे, म्हणजे कायदेशीर आहे हे लवाद, असं नाही, हे कायदेशीरच आहे. ठीक आहे ना. मग हा लवाद एक माणूस राहू शकतो किंवा माणसांचा एक समूह राहू शकतो, हा तुम्हाला निर्णय देतो, तो मान्य असावा लागतो प्रत्येकांना. ठीक आहे ना. असं त्याला लवाद म्हटलं जाते, म्हणजे तो न्यायाधीशच काम करतो. आता लादून घेणारा नाही, हे नाही, हे नाही, स्वतःहून मध्यस्थी, बघा मध्यस्थी करणारा असतं तर मग झालं असतं, स्वतःहून मध्यस्थी करत नाही तो, त्याला नेमल्या जाते. जसं बघा आता कसं आपल्या लहान सहान जर वाद झाले, आपण काय म्हणतो, थांब एक मिनिट, तो न्याय करेल, त्या तू ये रे बा, सांग सांग म्हणतो ना आपण, त्याला लवाद म्हटलं जाते. पण तो स्वतःहून न्याय करणारा नसतो, मध्यस्थ करणारा नसतो, त्याची निवड केली जाते कायदेशीररित्या, त्याचा कायदा पण आहे एकोणीसशे शहाण्णवचा. ठीक आहे ना. चलो, सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिस दिन म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय? जिथे लोकांना निर्णय घेण्याची मुबलकता नसते ती काय नाही, जिथे एकच राजा असतो, अरे हट, लोकशाही आहे ती, प्रजासत्ताक, प्रजा, प्रजा म्हणजे लोक. सत्ता म्हणजे सत्ता, लोकांच्या मताने चालवलेले राज्य. आता ही शोकांतिका आहे की लोकांच्या मताने चालत नाही, लोकशाही तर नावापुरती आहे, तिथं हुकुमशाहीच आहे प्रत्येक ठिकाणी. पण ठीक आहे, असो, रेकॉर्डला तर लोकशाही आहे ना, लोकांच्या मताने चालणारे राज्य. ठीक आहे ना. बघा हे माहीत असलं पाहिजे आपल्याला. आपण जर म्हटलो ईश्वरास मानणारा याला काय म्हणतात? आस्तिक. देवाची सेवा करणाऱ्याला काय म्हणतात? देवभक्त. मग आता आस्तिक देशाची सेवा, अरे देवाची नाही, देशाची सेवा देशभक्त, देशप्रेमी का देशभक्त. आस्तिक आणि देशभक्त हे ऑप्शन आहे, कॉमन आहे, कॉमन आहे, पण तेही समजलं पाहिजे. अभ्यास अभ्यास केल्याने, सराव केल्याने ते होऊन जाते. ठीक आहे ना. समाजकंटक, <coughs> सॉरी, समाजकंटक या शब्दाचा खालील शब्दसमूह कोणता? समाजकंटक म्हणजे काय? लोकांना त्रास देणारे लोक, समाजाला लढणारे लोक का समाजासाठी नाही, एकत्र ठेवणारे नाही, भांडण लावणारे होऊ शकते, त्रास देणारे होऊ शकते, नाव ठेवणारे होऊ शकते. या तीन पैकी सांगा. समाजकंटक शब्द हार्ड आहे, मोठा आहे, समाजकंटक टोकाचा शब्द आहे, आणि म्हणून नाव ठेवणारे पण नाही, भांडण लावणारे पण नाही, हे तर नॉर्मल लोक असतात. त्रास देणारे लोक, त्याला आपण समाजकंटक म्हणतो. म्हणजे बघा यात ठीक आहे, हे दोन कापून टाकू आपण, पण तीन पैकी कोणता हेही ओळखता आलं पाहिजे. म्हणून म्हटलं तुम्हाला वाचन पाहिजे, काही वाचा पण वाचा. शब्दसमूहाला अयोग्य पर्याय असल्याला ओळखा. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक बरोबर आहे, आठवड्यातून प्रसिद्ध होणारे साप्ताहिक बरोबर आहे, महिन्याचे मासिक बरोबर आहे, पंधरवड्याचे पासिक, पासिक नाही पाहिजे, पाक्षिक पाहिजे, पाक्षिक. मूर्ती मूर्ती बरोबर आहे, म्हणजे हे चूक आहे, हे पाक पासिक चूक आहे. ठीक आहे ना. हे उत्तर आपलं हे येणार, डी येणार. पुढील शब्दसमूहाबद्दल योग्य असल्याबद्दल ओके. तीन रस्ते, हा तीन रस्ते एकत्र मिळण्याची जागा. समजा असा असा रोड असला, इथं समजा बिल्डिंग आहे किंवा काहीतरी कॉलेज आहे, मग हा रोड आहे ना, असा हा सरळ गेला, हा असा आला रोड, याला म्हटलं ते याला म्हटलं जाते टी पॉईंट, इंग्लिशमध्ये टी पॉईंट. पण जनरली जेव्हा असे रोड असतात, असे असतात रोड, इकडूनही येतो, इकडूनही येतो, इकडूनही येतो, याला म्हटलं जाते तिठा, तिठा. चौफुली असेल तर चौफुली, पाच असेल तर पंचवटी. ठीक आहे. हा म्हणजे याचं उत्तर काय ना, याचं उत्तर काय येईल? तिठा. ओके. माही दिसायला खूप सुंदर आहे, तिचे डोळे माशासारखे आहे, माशाच्या डोळ्यासारखे आहे. वरील वाक्यरचनेसाठी खालीलपैकी कोणता शब्दसमूह वापराल? मासा म्हणजे मीनाक्षी, मीन म्हणजे मासा, मीन म्हणजे मासा. बघा M E A N mean म्हणजे हलकट होते, हा शब्द इंग्लिशमधला आहे, पण मराठीत जर मीन म्हटलं आपण त्याचा अर्थ मासा होते. म्हणून मीनाक्षी म्हणजे माशाच्या डोळ्यासारखे. मृगनयना म्हणजे मृग म्हणजे हरिण, हरिणाच्या डोळ्यासारखे. इनाम म्हणून वंश परंपरागत मिळालेली जमीन, आता आधी इनाम द्यायचे म्हणजे काय, वतन द्यायची, ठीक आहे. त्याला वैत संपत्ती दौलत वतन, वतन म्हटलं जातं, वतन इनाम नाही, ठेवा पण नाही, वतन म्हटलं जातं त्याला. वतनदारी, या भागाची आमच्याकडे वतनदारी आहे बा, वतनदार लोक आहोत, ठीक आहे ना. असं तुम्ही तसलं पाहिजे. सराव करा. आणि हे जे पुस्तक आहे ना अप्लाइड मराठीचं, हे सर्वांकडे सर्वांकडे राहू द्या. हे पुस्तकात आपण खूप खूप जास्त डीप दिलेलं आहे. आता हे पुस्तक ई बुक जर असेल ना तुमच्याकडे, ई बुक, तर ते वरच्यावर अपडेट होत राहतात. हे पुस्तक अवेलेबल आहे, तुम्ही ऑफिसचा नंबर घेऊन घ्या, seven six two zero nine zero five nine two nine यावर कॉल करा. हे पुस्तक, हे बुक तुम्हाला घरपोच येईल. दुसरी गोष्ट, क्वेश्चन बँक, क्वेश्चन बँक जी आहे ती क्वेश्चन बँक मधून अभ्यास आवश्यक करा, सर्वांनी करा. मी तर म्हणतो जे जे लोक हे व्हिडिओ पाहत पाहून राहिले तर सर्वांनी करा, जेणेकरून आपण दोन पाऊल सर्वांच्या पुढे राहू. कारण टेक्निकल नॉलेज, रिझनिंग, ॲप्टिट्यूड हे तर आपल्याला येतेच, कारण तुम्ही सगळे इंजिनियर आहात. पण ज्याला मराठी येईल तो पुढे जाईल, ठीक आहे. सराव करणं खूप गरजेचं आहे, कारण एक नोकरी आपल्याला आयुष्याची सिक्युरिटी देते आणि म्हणून त्यासाठी वेळ खर्च करणं, पैसे खर्च करणं, वेळ काढणं या गोष्टी आल्याच, ठीक आहे. चलो, thank you.